नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बी एम एस आणि B H M S state quota तसेच ऑल इंडिया पंधरा टक्के कोटा संदर्भाने माहिती घेणार आहोत. या दोन्ही कोटाची चॉईस फिल कधीपासून सुरू होणार आहे, विद्यार्थी निवड यादी कधी तयार करू शकतात, तसेच चॉईस फिलिंगसाठी किती वेळ देण्यात आलेला आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण स्टेट एटी फाईव्ह पर्सेंट कोटा संदर्भाने माहिती घेऊ. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर दहा पाहू शकतो. जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जे महाराष्ट्रातील B M S, B H M S तसेच B U M S colleges आहेत, त्या कॉलेजेससाठी जी सीट मॅट्रिक्स आहे ती दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होईल. तसेच जी काही ऑनलाईन चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती आपण पाहू शकतो, दहा सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी बारा वाजेपर्यंत विद्यार्थी करू शकतात. या राऊंडचे जे रिझल्ट आहेत ते चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होतील आणि ज्याही विद्यार्थ्यांना B M S, B H M S cap round वनमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी पंधरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान मिळालेल्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग तसेच जॉईनिंग करू शकतात. तसेच या ठिकाणी आता आपण जो पंधरा टक्के आयुष कोटा आहे त्या कोटाचं शेड्यूल पाहत आहोत. या कोटाची जी चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकतो, अकरा सप्टेंबर ते तेरा सप्टेंबर या दरम्यान चालणार आहे आणि या कोटाची जी काही सीट मॅट्रिक्स आहे तसेच एस एम एल लिस्ट आहे ती नऊ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या दरम्यान येणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांनी पंधरा टक्के आयुष प्रायव्हेट कोटामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे या विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की स्टेट कोटाची जी चॉईस फिल आहे ती दहा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे व ऑल इंडिया पंधरा टक्के आयुष कोटाची जी काउन्सिलिंग आहे ती अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल. दोन्ही कोटाच्या चॉईस फिलिंगमध्ये एका दिवसाचा अंतर आहे, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. ज्याही विद्यार्थ्यांनी दोन्हीही कोटामध्ये पार्टिसिपेट केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना दोन्हीही कोटाची वेगवेगळी चॉईस फिल करावी लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्टेट कोटा तसेच ऑल इंडिया कोटासाठी चॉईस फिल कधीपासून करायची आणि या राऊंडचे रिझल्ट कधी लागणार या संदर्भाने माहिती मिळालेली असेल. आता अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की प्रेफरन्स लिस्ट आम्ही कशा प्रकारे तयार केली पाहिजे. आता काही विद्यार्थ्यांना दोनशे मार्क आहेत, दोनशे पन्नास आहेत, काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांना बी एम एस करायचं आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी बी एम एस आणि बी एच एम एसची चॉईस फिल कशा प्रकारे केली पाहिजे यासाठी Balaji Educare तुम्हाला मदत करणार आहे.
ज्याही विद्यार्थ्यांना बी एम एस व बी एच एम एस महाराष्ट्रामध्ये करण्याची इच्छा आहे व राऊंड वनसाठी व यापुढे जे काही राऊंड येणार आहेत त्यासाठी जर तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट हवी असेल तर तुम्ही Balaji Educareच्या संपर्कामध्ये येऊ शकता. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वन फिफ्टी प्लस जे काही B M S B H M S colleges आहेत या सर्व कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. त्यानुसार तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बी एम एस व बी एच एम एसची चॉईस फिल करायची असेल, जेणेकरून तुम्हाला कॉलेज मिळण्याच्या ज्या शक्यता आहेत त्या वाढतील. व ज्या विद्यार्थ्यांना बी एम एस किंवा बी एच एम एस कॉलेज संदर्भाने काहीच माहिती नाही अशा विद्यार्थ्यांना या प्रेफरन्स लिस्टमुळे कॉलेज संदर्भाने सर्व सविस्तर माहिती होईल की कॉलेजचा कोड काय आहे, कॉलेजची वार्षिक फीस किती आहे, हॉस्टेल त्या कॉलेजसाठी अवेलेबल आहेत का नाही व इतर ज्या काही कॉलेज संदर्भाने तुमचे प्रश्न असतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला प्रेफरन्स लिस्टमध्ये मिळणार आहेत. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी आहे अशा विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. यासाठी जे आपले चार्जेस आहेत ते फाईव्ह हंड्रेड रुपीज आहेत. यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची पेड काउन्सिलिंग जॉईन करण्याची गरज नाही. फाईव्ह हंड्रेड रुपीज चार्जेसमध्ये तुम्हाला बी एम एस व बी एच एम एस या दोन्ही कोर्ससाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. तरी जेही विद्यार्थी राऊंड वन बी एम एस आणि बी एच एम एसमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर संपर्कामध्ये या, कारण उद्यापासून महाराष्ट्रामध्ये बी एम एस व बी एच एम एस या कोर्सेसची चॉईस फिल सुरू होईल.